Welcome to Neeti IAS Academy, an institution for UPSC and MPSC studies.
Okay, माझं नाव चिंतामण बोगीर. आज आपण संख्या चॅप्टरचे जे पार्ट 2 आहे त्यामध्ये परिमेय आणि अपरिमेय या दोन संख्या कशाला म्हणायचं, त्याच्यामध्ये त्यांचा डिफरन्स काय असतो, हा सरळ सेवेला पडणारा जो क्वेश्चन आहे की परिमेय संख्या ओळखा आणि अपरिमेय संख्या ओळखा, याच्यावर बऱ्यापैकी क्वेश्चन आपण सरळ सेवेमध्ये बघत असतो. नेमकं कशाला परिमेय संख्या म्हणायचं आणि कशाला अपरिमेय संख्या म्हणायचं, आणि मुळात परिमेय आणि अपरिमेय या संख्या कशाचा नेमका पार्ट आहे, तर आपण याच्यामध्ये दोन पार्ट बघत असतो, एक वास्तव आणि दुसरा अवास्तव. वास्तव संख्या म्हणजे जे आपण यूज करतो त्यांना आपण वास्तव संख्या असे म्हणत असतो, आणि त्याच वास्तव संख्येचाच पार्ट आहे तो म्हणजे वास्तव संख्येचाच पार्ट आहे. एक म्हणजे परिमेय संख्या, दुसरी आहे अपरिमेय संख्या. आता वास्तव संख्या म्हणायचं कशाला, ज्या संख्या आपण यूज करतो त्या आपण व्यवहारात असेल किंवा शालेय जीवनात किंवा तांत्रिक कामात, अशा तीन ठिकाणी ज्या संख्या आपण यूज करतो त्याला म्हणायचं परिमेय संख्या. आणि अपरिमेय संख्या म्हणजे ज्या संख्या आपण परिमेय संख्या म्हणजे ज्या संख्या आपण सिंपल गणितीय प्रोसेस, सिंपल गणितीय प्रोसेस म्हणजे त्याच्यामध्ये लॉग टेबल आणि कॅल्सी, आणि दुसरं अपरिमेय संख्या म्हणजे ज्या संख्या लॉग टेबल आणि कॅल्सीनेच सुटतात त्यांना म्हणतात अपरिमेय. आणि परिमेय म्हणजे ज्या सिंपल गणितीय प्रोसेस सुटतात त्याला म्हणतात परिमेय. आणि यानंतर वास्तवलाच अटॅच दुसरा एक टॉपिक आहे तो म्हणजे अवास्तव, म्हणजे ज्यांचा यूज होत नाही, म्हणजे ज्या संख्याच नाही त्यांना म्हणायचं अवास्तव संख्या. आता जसं की करणीमध्ये -5 ही संख्या वाटते, पण मुळात अशी संख्या कुठल्याही गणित चॅप्टरमध्ये आपण बघितलेली नाही. तर अशा प्रकारे वास्तव आणि अवास्तव हा फरक समजला. तर वास्तवचे दोन प्रकार आहे, एक परिमेय आणि अपरिमेय. आपण परिमेय म्हणजे काय आणि अपरिमेय म्हणजे काय आजच्या चॅप्टरच्या माध्यमातून हे समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपला पहिला प्रकार येतो तो म्हणजे परिमेय संख्या. आता परिमेय संख्या म्हणजे ज्या संख्या सोडवण्यासाठी लॉग टेबल किंवा कॅल्सी या माध्यमाची गरज पडत नाही, त्या साध्या गणितीय क्रिया म्हणजे गुणाकार असेल, भागाकार असेल, वर्ग करणं असेल किंवा वर्गमूळ घेणं असेल किंवा बेरीज असेल किंवा वजाबाकी असेल, या ज्या साध्या गणितीय क्रिया आहे जे आपण मॅन्युअली करू शकतो, या गणितीय क्रियांच्या माध्यमातून त्या संख्या सुटतात, त्यांचं ॲन्सर फायनल निघतं, त्याला म्हणायचं परिमेय संख्या. त्यालाच आपण इंग्लिशमध्ये ॲज अ रॅशनल नंबर असे म्हणतो. आता रॅशनल नंबर, परिमेय आणि अपरिमेय या दोघांचा डिफरन्स समजून घेत असताना सरळ सरळ परिमेय संख्या म्हणजे ज्या संख्या सरळ सरळ गणितीय क्रियांच्या माध्यमातून सुटतात, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, घनमूळ आणि वर्ग अशा चार ज्या बेसिक गणितीय क्रिया आहे ज्या आपण मॅन्युअली करू शकतो, त्या माध्यमातून ज्या संख्या सोडवल्या जातात त्याला म्हणायचं परिमेय संख्या. आणि याचाच एक दुसरा प्रकार म्हणजे अपरिमेय संख्या. नेमकं अपरिमेय संख्या म्हणायचं कशाला हा आपण जर या ठिकाणी समजून घेतलं तर अपरिमेय संख्या म्हणजे ज्या संख्या सोडवण्यासाठी लॉग टेबल किंवा कॅल्सीची गरज पडते, ज्या संख्या आपण साध्या गणितीय पद्धतीने सॉल्व्ह करू शकत नाही त्याला म्हणायचं अपरिमेय संख्या. म्हणजे ज्या संख्या सॉल्व्ह करण्यासाठी लॉग टेबल किंवा कॅल्सीची गरज पडते, ज्या संख्या आपण साध्या गणितीय पद्धतीने सोडवू शकत नाही त्याला म्हणायचं अपरिमेय संख्या. आता जसं की 0 4 7 8 9 ही संख्या पुढे कंटिन्यू चाललेली आहे, म्हणजे ही संख्या डायरेक्ट आपण सॉल्व्ह करू शकत नाही, तर त्याला म्हणायचं अपरिमेय संख्या. आता अपरिमेय म्हणजे संख्या ज्या संख्येचे दशांश रूप अखंड असते, आवृत्ती नसते. अखंड असते पण आवृत्ती नसते. अखंड म्हणजे बघा या प्रकारच्या संख्येमध्ये पॉईंट नंतर ज्या संख्या आहे त्या कंटिन्यू अखंड आहे, परंतु सारख्या संख्येची पुनरावृत्ती नाही, त्याला म्हणायचं अपरिमेय संख्या. अशा परिमेय संख्या की ज्या परिमेय संख्या कधीच पूर्णपणे संपत नाही आणि त्यात कोणताही भाग पुन्हा पुन्हा येत नाही, म्हणजे अशा प्रकारच्या संख्या की ज्या संख्या दशांश चिन्हानंतर कंटिन्यू चालू असतात, त्यामध्ये त्यांचा कुठलाही भाग हा रिपीट होत नाही. जसं याला 7.89799421 dot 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 ही जी संख्या आहे ही संख्या कंटिन्यू अखंड आहे, परंतु याच्यामध्ये कुठलाही संख्येचा भाग हा परत परत येत नाही, तर या संख्येला म्हणायचं अपरिमेय संख्या. तर सरळ सरळ आपण जर या ठिकाणी समजून घेतलं एकदम सोप्या भाषेमध्ये तर अपरिमेय संख्या म्हणजे काय की ज्या संख्येनंतर दशांश चिन्हानंतर वेगवेगळ्या संख्या येत असतात, त्या संख्या अखंड असतात, सारख्या संख्येची पुनरावृत्ती होत नाही किंवा सारख्या संख्येच्या गटाची पुनरावृत्ती होत नाही, त्याला म्हणायचं अपरिमेय संख्या. आता परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या यांच्यामध्ये डिफरन्स काय हे आपण समजून घेत असताना आपल्याकडे एकदम सोप्या पद्धतीने परिमेय आणि अपरिमेय हे समजून घेऊयात. नेमकं परिमेय कशाला म्हणायचं आणि अपरिमेय कशाला म्हणायचं. तर सगळ्यात पहिला आपण जर पॉईंट समजून घेतला की दशांश अपूर्णांक.
सॉरी, सगळ्यात पहिले आपण पॉईंट समजून घेऊया दशांश अपूर्णांक. आता दशांश अपूर्णांकामध्ये कोणत्या संख्या परिमेय असतात आणि कोणत्या संख्या अपरिमेय असतात. दशांश अपूर्णांकामध्ये एक असतो तो म्हणजे सगळ्याच प्रकारचे दशांश अपूर्णांक हे परिमेय आहे. कुठलाही दशांश अपूर्णांक हा अपरिमेयमध्ये मोडत नाही. जसं की तुम्ही 0.25 घ्या, हा परिमेय येणार. 2.27 घ्या, हा परिमेय येणार. 2.11 घ्या, 24.17 घ्या, कुठलाही दशांश अपूर्णांक घ्या की ज्याचा भागाकार कुठेतरी थांबलेला आहे, सर्व संख्या तुम्हाला परिमेयमध्ये मोडतील. दशांश अपूर्णांकामध्ये कुठलीही संख्या अपरिमेयमध्ये येत नाही. म्हणजे परिमेय संख्या म्हणजे काय की ज्यांचा भागाकार कुठेतरी थांबलेला आहे, ज्यांचा भागाकार कुठेतरी थांबलेला आहे त्यांना म्हणायचं परिमेय संख्या, त्यांना म्हणायचं परिमेय संख्या. तर परिमेय संख्येची आपण एक बेसिक पॉईंट समजून घेऊयात. परिमेय संख्या म्हणजे पॉईंट नंतर ज्यांचा भागाकार कुठेतरी थांबलेला आहे त्यांना म्हणायचं परिमेय संख्या. म्हणजे दशांश चिन्हानंतर ज्यांचा भागाकार कुठेतरी थांबतो त्यांना परिमेय संख्या म्हणतात, परिमेय संख्या म्हणतात. अशा प्रकारे परिमेय संख्या म्हणजे दशांश चिन्हानंतर ज्यांचा भागाकार कुठेतरी थांबतो त्यांना परिमेय संख्या म्हणतात. म्हणजे सगळे दशांश अपूर्णांक हे परिमेय संख्यामध्ये मोडतात. आता यानंतर आपण दुसरा प्रकार जर समजून घेण्याचा प्रयत्न केला की परिमेय संख्या म्हणजे काय, की जो आवर्ती दशांश अपूर्णांक आहे, तर आवर्ती दशांश अपूर्णांकामध्ये काही ज्या संख्या आहे त्या परिमेयमध्ये मोडतात आणि काही संख्या अपरिमेयमध्ये मोडतात. तर या ठिकाणी जो आवर्ती दशांश अपूर्णांक आहे, आवर्ती दशांश अपूर्णांक, आता आवर्ती दशांश अपूर्णांकामध्ये कोणत्या संख्या परिमेयमध्ये असतात आणि कोणत्या संख्या अपरिमेयमध्ये असतात, तर सरळ सरळ जे शुद्ध आहे, शुद्ध आवर्ती ते आहे परिमेय संख्या, ते आहे परिमेय संख्या. शुद्ध आवर्ती दशांश अपूर्णांक हे सर्व आहे परिमेय संख्या. आणि आवर्ती दशांश अपूर्णांकामध्ये जे मिश्र आवर्ती दशांश अपूर्णांक आहे, त्या सर्व अपरिमेय संख्या येतात. आता अपरिमेयमध्ये मिश्र आवर्ती दशांश अपूर्णांक आणि शुद्ध आवर्ती दशांश अपूर्णांक. म्हणजे आवर्ती दशांश अपूर्णांक म्हणजे की पॉईंट नंतर एखाद्या संख्याचा भागाकार संपत नाही, संख्येची अखंड चालू असतो, त्याला म्हणायचं आवर्ती दशांश अपूर्णांक. आता याच्यामध्ये आवर्ती दशांश अपूर्णांक म्हणजे आपण पॉईंट नंतर येणारा ज्या भागाकार आहे तो की 3.4444 पुढे कंटिन्यू चालू आहे, तर तो भागाकार हा अखंड आहे, न संपणारा आहे, तर त्याला म्हणायचं आवर्ती दशांश अपूर्णांक. किंवा आवर्ती दशांश अपूर्णांकामध्ये काही संख्या ज्या आहे परिमेयमध्ये मोडतात, तर अशा कोणत्या संख्या परिमेय मोडत्या, तर त्या सरळ संपल आहे की आवर्ती दशांश अपूर्णांकामध्ये पॉईंट नंतर एखादी संख्या जर रिपीट रिपीट येत असेल किंवा एखाद्या संख्येचा गट हा रिपीट रिपीट येत असेल तर त्या संख्या ह्या परिमेय संख्येमध्ये मोडतात. जसं की 3.4444 ही संख्या परिमेयमध्ये मोडते. त्याच्यानंतर 11.47 47 47 ही संख्या देखील परिमेयमध्ये मोडते. त्यानंतर 12.97 979 979 979. तर या तिन्ही पण संख्येमध्ये बघा या ठिकाणी 4ची पुनरावृत्ती झालेली, या ठिकाणी 474ची, या ठिकाणी 979ची, यानंतर 12.333. तर या प्रकारच्या भागाकारात देखील या ठिकाणी 3ची कंटिन्यू पुनरावृत्ती होते किंवा या ठिकाणी 12.97च्या डोक्यावर आडवी रेष. या ठिकाणी याचं मिनिंग असं आहे, 97च्या डोक्यावर आडवी रेष म्हणजे या ठिकाणी 97 संख्येची पुनरावृत्ती झालेली. या ठिकाणी 3 बघा 12.134, यानंतर जी 3 संख्या आहे ती सारखी संख्या परत परत येते. म्हणजे या ठिकाणी जर शेवटी सारखी संख्या जर परत परत येत असेल तर ती झाली शुद्ध आवर्त दशांश अपूर्णांक. आणि या संख्येमध्ये बघा आपल्याला असं म्हणू शकतो की ही संख्या परिमेयमध्ये मोडते. आणि अपरिमेयमध्ये म्हणजे काय की जसं की 13.478921 पुढं डॉट डॉट डॉट, भागाकार अखंड आहे परंतु कुठलीही संख्या किंवा संख्येचा गट हा पुन्हा पुन्हा येत नाही. त्याचनंतर 32.43215. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी देखील भागाकार हा अखंड आहे परंतु कुठलीही संख्या किंवा त्याचा संख्येचा गट हा पुन्हा पुन्हा येत नाही. तर या ठिकाणी आपण आवर्ती दशांश अपूर्णांकामध्ये कोणत्या प्रकारच्या संख्या परिमेय असतात आणि कोणत्या प्रकारच्या संख्या ह्या अपरिमेय असतात हे समजून घेतलं. तर आवर्ती दशांश अपूर्णांकामध्ये पॉईंट नंतर एखादी संख्या जर पुन्हा पुन्हा येत असेल किंवा एखाद्या संख्येचा गट हा पुन्हा पुन्हा येत असेल विशिष्ट कंडिशन नंतर, तर त्या सगळ्या संख्या परिमेयमध्ये मोडतात.
आणि अपरिमेयमध्ये काय मोडतं की पॉईंट नंतर कुठलीही संख्या किंवा कुठल्याही संख्येचा गट हा पुन्हा पुन्हा येत नाहीये, त्याला म्हणायचं अपरिमेय संख्या. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी परिमेय आणि अपरिमेय आपण दशांश अपूर्णांकाच्या आणि आवर्ती दशांश अपूर्णांकाच्या माध्यमातून समजून घेतलं. त्यानंतर दुसरा एक आहे तो म्हणजे व्यवहारी साधा अपूर्णांक. आता आपण संख्येचे सगळे प्रकार बघणार आहे, त्यापैकी कोणते प्रकार परिमेयमध्ये मोडतात आणि कोणते प्रकार अपरिमेयमध्ये मोडतात. तर आपण पुढे बघणार आहे साधा अपूर्णांक. साधा अपूर्णांक जो म्हणजे जी संख्या डायरेक्टली अंश आणि छेदाच्या स्वरूपात असते, अंश भागिले छेद या स्वरूपात असते, त्याला म्हणायचं साधा अपूर्णांक किंवा व्यवहारी अपूर्णांक. जसं की 12 भागिले 8 जर असतील किंवा 17 भागिले जर 4 असतील, तर या सगळ्या संख्या परिमेयमध्ये मोडतात. फक्त अपरिमेयमध्ये कोणती असेल, ज्या संख्येचा छेद हा 0 असतो. अपरिमेयमध्ये काय असणार आहे, ही संख्येचा छेद जर 0 असेल तर त्याला म्हणायचं अपरिमेय संख्या. जसं की 17.0, 19.0, 121.0, तर या सर्व संख्या या अपरिमेयमध्ये मोडतात. आणि परिमेयमध्ये काय मोडणार की ज्या संख्येचा छेद हा 0 नाही, म्हणजे अशा प्रकारे आपण साध्या अपूर्णांकामध्ये डिफरन्स समजून घेतला की कोणता साधा अपूर्णांक हा परिमेयमध्ये येतो आणि कोणता साधा अपूर्णांक हा अपरिमेयमध्ये येतो. तर तो अपरिमेयमध्ये येणार आहे ज्या संख्येचा छेद हा 0 आहे त्या सगळ्या संख्या आपल्याला या ठिकाणी अपरिमेयमध्ये दिसून येतात. या ठिकाणी आपण ही गोष्ट समजून घेतली. त्यानंतर नेक्स्ट थिंग ती म्हणजे आपण अपूर्णांकाच्या माध्यमातून समजून घेतलं. आता आपण वर्ग आणि घनाच्या माध्यमातून समजून घेऊयात की कोणत्या संख्या परिमेयमध्ये येतात आणि कोणत्या संख्या अपरिमेयमध्ये येतात. ठीक आहे, आता आपण वर्ग वर्गच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की कुठल्या संख्येचा वर्ग करताना ती संख्या परिमेय आहे की अपरिमेय आहे. ज्या संख्येचा वर्ग आपण डायरेक्ट करू शकतो ती संख्या परिमेय आहे, ज्या संख्येचा वर्ग आपण डायरेक्ट करू शकत नाही ती संख्या अपरिमेय आहे. सरळ सिंपल रोल आहे. तर कोणत्या संख्येचा वर्ग आपण डायरेक्ट करू शकतो? जसं की 12चा चौथा घात आपण डायरेक्ट करू शकतो, कारण 12चा सरळ सरळ या ठिकाणी आपण 12 गुणिले 12 गुणिले 12 गुणिले 12 असा 4 वेळेस गुणाकार घेणार आहे. परंतु 12चा 4.2 घात आपण डायरेक्ट करू शकत नाही, तर ही संख्या येईल अपरिमेय, ही संख्या येते परिमेय. त्यानंतर आपण 25चा जो 1/2 घात आहे डायरेक्ट करू शकतो, कारण 25चा 1/2 घात म्हणजे करणीत 25 आणि त्याचं उत्तर डायरेक्ट निघतं, उत्तर निघते 5. परंतु आपण 25चा 1/3 घात करू शकत नाही, म्हणून ही संख्या आली अपरिमेयमध्ये. त्यानंतर आपण या ठिकाणी 27चा 1/3 घात करू शकतो, कारण याचं बनते की 3 कोटी करणीमध्ये 27, उत्तर येते 3. परंतु या ठिकाणी आपण 28चा 1/3 करू शकत, ही संख्या येते अपरिमेयमध्ये. म्हणजे सरळ सरळ ज्या संख्येचा आपण घात करू शकतो ती संख्या येते परिमेयमध्ये, आणि ज्या संख्येचा आपण घात डायरेक्ट करू शकत नाही ती संख्या येते अपरिमेयमध्ये. जसं की 16चा 0.5 घात, याचा अर्थ उत्तर येतं 4, परंतु 16चा 0.4 घात म्हणलं उत्तर येतच नाही, काढता येत नाही, त्यासाठी लॉग टेबल किंवा कॅल्सी लागेल. आणि याच प्रकारे आपण जर पुढे जर बघितलं तर अशा प्रकारे आपण वर्ग आणि वर्गाच्या माध्यमातून परिमेय संख्या कोणत्या आणि अपरिमेय संख्या कोणत्या हे समजून घेतलं. यानंतर पुढील एक, ओके, 125चा 2/3 घातांक. आता 125चा 2/3 घातांक. आता पहिली गोष्ट 125 हा म्हणजे हा 5चा तिसरा घातांक आहे, तर मग या ठिकाणी आपण 125 याचा 5चा तिसरा घातांक घेऊया आणि त्या घाताचा 2/3 घातांक. याचं कॅल्क्युलेशन जर केलं तर 5चा तिसरा घातांक गुणिले 2/3 हा 3 3 कॅन्सल होईल आणि राहील फक्त 5चा दुसरा घातांक, ज्याचं ॲन्सर डायरेक्टली 25 येतं. म्हणजे ही संख्या परिमेयमध्ये मोडते, कारण आपण डायरेक्टली सॉल्व्ह करू शकलो. परंतु 125चा 4 छेदी 5 घातांक ही संख्या परिमेय येत नाही, कारण ती डायरेक्ट सॉल्व्ह करता येत नाही. तर अशा प्रकारे आपण वर्गाच्या माध्यमातून समजून घेतलं की कोणत्या वर्ग संख्या परिमेय आणि कोणत्या वर्ग संख्या अपरिमेय. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट जर समजून घेतलं या ठिकाणी की अजून कोणत्या वर्गमुळाच्या माध्यमामधून की कोणता संख्या परिमेय आणि कोणती संख्या अपरिमेय. आपण या ठिकाणी करणी 16 जर घेतलं उत्तर येते 4, परंतु करणीमध्ये आपण 17 घेतलं उत्तरच येत नाही. या ठिकाणी आपण करणीमध्ये 16 छेदी जर 25 घेतलं उत्तर येतं 4 छेदी 5, कारण 16चा बाहेर 4 आणि 5 25चा बाहेर 5 पडेल. परंतु या ठिकाणी करणीमध्ये आपण 16 छेदी 19 घेतलं याचं उत्तर येत नाही, म्हणजे डायरेक्ट काढता येत नाही, त्यासाठी लॉग टेबल किंवा कॅल्सी लागेल. तर सरळ सरळ याला या गणितीय क्रियेने सुटतात आणि या सॉल्व्ह करण्यासाठी लॉग टेबल किंवा कॅल्सी लागतो. तर सरळ सरळ आपण या ठिकाणी परिमेय संख्या कोणत्या आणि अपरिमेय संख्या कोणत्या यांच्यामधला फरक समजून घेतला. तर सरळ सरळ सांगितलं आहे मी की परिमेय म्हणजे ज्या संख्या आपण डायरेक्टली गणितीय क्रियेने सॉल्व्ह करू शकतो आणि अपरिमेय म्हणजे ज्या फक्त आपण सॉल्व्ह करण्यासाठी लॉग टेबल किंवा कॅल्सीच्या माध्यमातूनच जमेल, अदरवाईज त्या पॉसिबलच नाही. तर या ठिकाणी तीन प्रकारच्या संख्या आपण समजून घेतल्या. एक म्हणजे अपूर्णांकातील, दुसरी म्हणजे अपूर्णांकामध्ये आपण सांगितलं की ज्या व्यवहार्य अपूर्णांकाच्या खाली शून्य असतो तो अपरिमेय असतो. दुसरं आपण दशांश अपूर्णांकामध्ये सगळ्याच प्रकारचे दशांश अपूर्णांक हे परिमेय आहे. त्यानंतर आपण आवर्त दशांश अपूर्णांकामध्ये सांगितलं की ज्या ठिकाणी संख्येचा गट किंवा संख्या रिपीट रिपीट येते ती परिमेय आहे, आणि ज्या ठिकाणी वेगवेगळ्या संख्या रिपीट येत आहे आणि अखंड आहे त्या अपरिमेयमध्ये येतात. त्यानंतर आपण हे समजून घेतलं की वर्ग करताना ज्या संख्येचं वर्ग किंवा घनमूळ निघते ती संख्या परिमेय आहे, आणि ज्या संख्येचं निघत नाही त्याला म्हणायचं अपरिमेय. तर अशा प्रकारे आपण परिमेय आणि अपरिमेय या दोन ठिकाणी डिफरन्स काय आहे समजून घेतला. सर्वांनी पुढील लेक्चरसाठी Description लिंकमधील लिंकला फॉलो करा आणि Description Telegram जे चॅनल आहे त्यामध्ये या संदर्भाचं जे वर्कबुक आहे मॅथमॅटिक्सचं ते त्याची PDF टाकण्यात आलेली आहे. तर त्यासाठी सर्व कॅन्डिडेटने डिस्क्रिप्शनमधील जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला फॉलो करा. ओके, thank you, धन्यवाद.